आता थांब थांब.
अरे, इतके दिवस थांबलं म्हणून दादा नाही ना शेतातला हिस्सा दिला नाही. आता एक ना दादाच्या प्लॉट मधला हिस्सा घेतल्याशिवाय जाणार नाही मी.
आता तुला आता गावाकडे शेताकडे कर म्हणते की.
हे जागा एवढी निसर्गरम्य आहे की रे, इथं कर आता काय झालं, किती हवेशीर आहे जागा.
बरं मग पिंकी सगळं लग्न लाव, मला घर जावे कर, मग आपण तिघ जण इथंच राहू.
बरं बरं, आधी सांगितलं काय काय सुविधा आता काय काय होणार आहे ती, मग बघूया.
आहे हे नारायणा सिटी आहे, श्रद्धा कन्स्ट्रक्शन आणि डेव्हलपर्स प्लॉटिंग प्रोजेक्ट आहे, बाबांना बुक केले.
आमच्यासाठी आमच्या माघाऱ्या दादांना असं काही बुक केलं नाही.
इथं कॉन्क्रीट रोड, ओपन जिम, लेकरांना खेळायला प्ले एरिया, स्ट्रीट लाईट आणि सिनियर लोकांना बसायला जागा, कंपाऊंड वॉल आणि इथं प्रत्येक प्लॉटला पाणी कनेक्शन, वेगवेगळे इलेक्ट्रिसिटी कनेक्शन अशा खूप सुविधा आहेत. काय काय सांगू.
बापो, एवढं सगळं ऐकून हे कव्वा होते की मी कव्वा राहायला येऊ की वाटायला ग माय. तुला कोणी मित्र आहे काय रे वकील?
नाही की आता कसं काय?
अरे दादा असं काय की ना, चला वकिलाला आणून दादाला चांगला चिंगा दाखवा म्हणालो. अरे बाप्पा, या जागचा पत्ता तरी सांग की काय आहे ते.
गट नंबर अडतीस एकोणचाळीस, इंदिरा गांधी हायस्कूलच्या पाठीमागे, वाघाळा, नांदेड. बरं आता तू एवढी मदत केली, आता पिंकी सोबत लग्न.
तू पण तुझ्या बापासारखा चालू आहेस हा, चल पळ गुन्हा. आता मी इथं हिस्सा घेतला नाही की नाही, प्लॉटची बुंदी खायला ये गुन्हा चल.
नाही आत्या आत्या आत्या.